मिरजेतील हजरत मीरासाहेब दर्ग्याच्या पटांगणात फारुख जमादार युवा मंचच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते मुस्लिम समाजातील विविध व्यक्तींना फळे आणि ड्रायफ्रूट्स देऊन रोजा सोडवण्यात आला यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या सध्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र उपवासाचा रमजान महिना सुरू आहे त्यानिमित्ताने या ठिकाणी उपवास सोडवण्यास साठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते प्रदेश सचिव जमादार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे डॉ रियाज मुजावर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर मुसा जमादार गजेंद्र कुल्लोळी अजगर शरीक मसलत माजी नगरसेवक साजिद अली पठाण सोहेल मुल्ला पत्रकार मुस्तफा मुल्ला मेहबूब मणेर पप्पू अत्तार यांच्यासह दरगा खादिम जमात पदाधिकारी आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आपल्या मिरजमध्ये अनुयी बाबाच्या समोर दावात हे एकदा पाठीचे निर्णय केलेले आमचे सहकारी मित्र जावर यांनी हे सगळं नियोजन केलं समाधान नियोजन केलं समाधान नियोजन केलं आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाला उत्सुकतेनं सगळे धर्मांचे सर्व पक्षाचे सगळे लोक उपस्थित राहिले हे दिसतं की मिरजमध्ये कधीही हिंदू मुस्लिम किंवा असा भेदभाव न करता आम्ही एका जीवानं एका गोडीगोलवानं -गोड़ आम्ही तसे राहतो आणि त्यामुळं निश्चितच ह्या हे एकतार पार्टीसाठी आम्ही सगळे उपस्थित राहिलो आणि ह्या इतर पार्टीच्या निमित्तानं निसर्ग मुस्लिम बांधवांना माझ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच आपण सर्वांनी सुखातुखात सगळ्यांनी मिळून आपण हा सण साजरा करावा आम्ही आपल्याबरोबर हवं ते आम्ही ह्या सांगण्यासाठीच आपल्याकडे आले त्यामुळे निश्चितच कुठलाही भेदभाव न राखला का असंच आपलं नांदायचं आहे ह्या विकास करायचा आहे मृत्यूचा विकास करायचा आहे इवन दर्ग्याचा विकास करतानाही मला कोणी अर्थ निर्माण केला नव्हता पण दर्ग्याचा विकास करण्यासाठीही आम्ही खूप पैसे उपलब्ध करून दिले आणखी आम्ही पैसे उपलब्ध करून त्याची आमचे प्रयत्न चाललेले आहे त्यामुळे निश्चितच ह्या इतर पार्टीने मी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आमचे सहकारी मित्र आणि महाराष्ट्र अल्पसंख्याक मोर्चाचे सचिव माननीय फारुखबाई जमादार आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं मिरज शहर आणि परिसरातून सर्व मुस्लिम बांधव आज मोठ्या संख्येनं तेरावा उपवाद सोडण्यासाठी आज इथं उपस्थित आहेत माननीय फारुखबाईचं मी विशेष अभिनंदन करतो की मिरजमध्ये एक खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या धर्मातील लोकांना एकत्रित करून आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि असंच ऐक्य मिरज शहरामध्ये सांगली शहरामध्ये पुढेही राहावं यासाठी सातत्यानं त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने प्रयत्न करावा अशी त्यांना विनंती करतो